डॉक्टर बी पी रोंगे यांचा उमेदवारी अर्ज बंद करण्यासाठी खोटी माहिती देणाऱ्या विठ्ठलच्या कार्यकारी संचालकावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची सन 2022 रोजी संचालक मंडळाची निवडणूक झाली. या निवडणुकीत डॉक्टर बी पी रोंगे यांचा उमेदवारी अर्ज बाद करण्यासाठी तत्कालीन कार्यकारी संचालक राजाराम मेत्रे यांनी बनावट कागदपत्रे तयार करून खोटे प्रमाणपत्र सादर केले म्हणून या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन प्रथम वर्ग न्यायालयाने मेत्रे यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची सन 2022 रोजी संचालक मंडळाची निवडणूक घेण्यात आली होती. या निवडणुकीत संचालक म्हणून बी पी रोंगे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. रोंगे यांची खर्डी येथे शेती आहे. ते विठ्ठल कारखान्याचे सभासद आहेत. त्यामुळे त्यांनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. 2 जून 2022 रोजी कारखान्याचे कार्यकारी संचालक यांच्याकडे मागील 7 वर्षापैकी 4 वर्षे कारखान्याला ऊस घातल्यासंदर्भात प्रमाणपत्र व इतर कागदपत्रे घेऊन ती उमेदवारी अर्जासोबत जोडली होती. मात्र उमेदवारी अर्जाच्या छाननीवेळी रोंगे यांचा अर्ज रद्द व्हावा म्हणून कार्यकारी संचालक मेत्रे यांनी 10 जून 2022 रोजी अर्जाच्या छाननीवेळी रोंगे यांनी 2 वर्षे कारखान्याला ऊस घातला असे खोटे प्रमाणपत्र दिले. त्यामुळे रोंगे यांचा उमेदवारी अर्ज रद्द करण्यात आला. यानंतर रोंगे यांनी 13 जून रोजी पुन्हा ऊस गाळपाचे प्रमाणपत्र देण्यात यावे अशी मागणी केली. त्यावेळी संचालक मेत्रे यांनी 2 जून रोजी दिलेल्या प्रमाणपत्राप्रमाणेच 4 वर्षे ऊस गाळपास घातला असे प्रमाणपत्र दिले. मात्र अर्ज छाननीत रोंगे यांचा अर्ज बाद करण्यात आला होता. त्यामुळे रोंगे यांनी कोर्टात धाव घेतली होती. कोर्टाच्या आदेशामुळे तत्कालीन कार्यकारी संचालक यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत.